ज्येष्ठ नागरिक हे समाजामध्ये महत्त्वाचा घटक असून त्यांच्या मार्गदर्शनाची खरी गरज असल्याचे मत माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी व्यक्त केले. भुतकरवाडी येथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने बांधण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालयाचा लोकार्पण सोहळा झाला, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठांच्या अनुभवाचा उपयोग आजच्या युवा पिढीला प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारा आहे. ज्येष्ठ नागरिक हे तरुणांना लाजवेल असे चांगले काम समाजामध्ये करत आहे, असे हे यावेळी वाकळे यांनी बोलताना नमूद केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे, गणपत हिंगे, रत्नमाला लांडे, दत्तात्रय भगत, पुष्पा बोर्डे, साईनाथ कावट, डॉक्टर हरदे, लक्ष्मण शिंदे आदी उपस्थित होते. आता ज्येष्ठ नागरिक संघामध्ये सुमारे 110 सदस्य झाले असून त्यांच्यासाठी वर्षभर विविध सामाजिक उपक्रम आणि धार्मिकतेची सहल काढण्यात येते, असे यावेळी बोलताना ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.